आज मी एवढी तयार कशासाठी झाली माहिती का मैत्रिणींनो? आज आई माझ्या लग्नाचा बर्थडे. हा, तर हे कसे आले रे अजून? आज म्हणजे नवऱ्याला लुटायचा दिवस, जास्त शॉपिंग करायची म्हणजे कसं नवऱ्याला आठवणीत राहते ना आपल्या लग्नाचा वाढदिवस. हे कसे आले नाही अजून? द्या, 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 द्या.
काय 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 आहे तुझं हे? हं?
हो, आज तुम्हाला आठवणीत नाही का आज काय आहे?
दहा मिनिटं लवकर आलो तर एवढी तयारी केली आणि दहा मिनिटं लेट आला असतं तर काय केलं असतं कुणास ठाऊक. हं?
मग डायरेक्ट बाहेरच गेले असते.
हो का?
हम्म.
काय म्हणते तू?
आज काय तुम्हाला आठवणीत आहे का?
काय?
उठा उठा.
हा, आज आहे ना, माहिती आहे मला.
हा, खरंच तुम्हाला आठवणीत आहे? अय्या, काय आहे?
हो, आज आहे सर्व पित्री अमावस्या. मग
तुमच्या काहीच लक्षात राहत नाही.
अरे मग काय आहे?
आजच्या दिवशी काय झालं होतं?
आजच्या दिवशी? हा, आठवलं आठवलं. आज आजच्या दिवशी तुझ्या बापानं आपल्या बबू पाटलाच्या मक्कामध्ये पटलेला धो धो धुतलेला मला.
काय काय सांगा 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 सांगा.
मग तूच सांग काय आज?
अहो, आज आपल्या लग्नाचा बर्थडे की.
लग्नाचा बर्थडे?
हा, आजच्या
अरे वा, आणलंय ना तुझ्यासाठी गिफ्ट.
काय आणलंय दाखवा दाखवा.
हे घे.
या, तुम्हाला तर रात्रंदिवस काही कळत नाही.
अगं काय झालं? काय आहे ते?
काय?
हाजमोला पाकेट आहे. तुला काय वाटलं? हाजमोला खाओ गॅस बघाव.
मला वाटलं का?
<laughs> येडी बाया, येडी रे तू, येडीच राहिली खरंच. हा बरं चल.
ते कशाला, दुसरं गिफ्ट काय सांगा.
हम्म दुसरं तुला पिक्चर पिक्चरची दोन तिकीट आणली आहेत, पिक्चरला जाऊ आपण.
दुसरं गिफ्ट काय? अय्या, खरंच?
हो.
चला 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 चला.
हा, पिक्चर कुठला आहे ते नाही विचारलं.
कुठला पिक्चर आहे?
अरे पिक्चर आहे बायको मेली आणि मेहुणी केली.
बर्थडेच्या दिवशी मी बायकोला मारतात.
अरे खूप छान पिक्चर आहे, चल. एक प्यार का नगमा है.
अय्या, काय फाटली का काय?
नाही ग, तिकडं बघ, तिक तिकडचा आवाज आला.
मग आवाज आलाय कसला?
खरंच फाटली का काय?
काल
काय नाही काय नाही, चल चल जाऊया पिक्चरला जाऊया.
चल चल लवकर.
चल. तिकीट, थोडं तिकीट फाडून द्या.
अहो, त्याने आपलं तिकीटच फाडून टाकलं.
अरे वेडा झाला का? तिकीट खुशाल फाडलं आमचं. काय दुसरा पिक्चर? हरर हरर म्हणतोय, हरर.
अरे म्हणजे काय?
हा, त्याच्यात गमती जमती असतात.
म्हणजे
बरं दे.
मग
हा घ्यायचं का?
नको, तर मला समजत नाही.
अरे काय नाही, त्याच्यामध्ये गमती असतात, पाहूया चल.
मराठी पिक्चर घ्या की.
हा?
मराठी पिक्चर घ्या ना.
मराठी पिक्चर नाही, तो इंग्लिश पिक्चर आहे. मी- मी लय इंग्लिश पिक्चर पाहिले.
इंग्लिश मला नाही समजत. हा.
हा, नाव सांगू का? ते एक पिक्चर नाही का, पहिल्यांदा द येतं, मध्ये काहीतरी येतं आणि शेवटी एंड येतं. मस्त पिक्चर येतो.
घ्या.
हम्म, बरं चल. काय म्हणतो? आमचा पिक्चर नाही मग कुठला आहे? बीबी बनी डायन. काय वाढदिवसाच्या दिवशी पिक्चर पाहायला भेटतात.
हो, मला आवडतं भूताचे पिक्चर.
हा का?
हा, चला बघू.
काय तुझी आवड आहे बाबा, चल.
मला लय आवडतं भूताचे पिक्चर, मी लय भूताचे पिक्चर बघितलेले आहे.
चल चल, आतमध्ये जाऊ. आतमध्ये तर सगळा अंधार आहे.
अहो, भूताचे पिक्चर बघायला अंधारच असतो.
खरं का काय?
हा, चला चला चला.
राम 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 राम. या! कोण आहे रे? कोण आहे? हप.
तिकडे आवाज आलाय.
हा.
माणूस आहे.
काय ग?
तिकडे आवाज आहे. काय माणूस आहे?
पिक्चरवाले पण काय काय टाकेल काय समजत नाही बा.
मग ते तेव्हा वरून आली ती माणसं.
त्या डोळ्यात काय आहे?
हो, ते लाईट नाही ना, अंधार आहे ना त्यांच्या घरात तर. म्हणून ते संपला. तुम्ही बघितलं नाही?
गण गण गणात गण गण गणात गण गण गणात.
असं कोण बसले होते?
अरे मी दूरदृष्टीने पिक्चर बघत होतो. किती छान पिक्चर होता. अशा पिक्चरांना कोण घाबरतय?
मस्त होता ना?
हा? लय जाक.
चला.
चला चला. हा, खूप छान पिक्चर होता नाही का?
मस्त होतं, मला आवडलं.
दरवाजा खोलो का?
हा, चावी तुमच्याकडे आहे ना?
हा हा. कसला आवाज या?
अहो, आपल्या दरवाजाचा असंच येतोय दहा वर्षापासून आवाज.
तो परत परत येतोय.
मग ते मागे पुढे होतं, त्याला काहीतरी लावा, दगड लावा तिथं. दगड लावायचं त्याला.
कसले कस- लावला लावला लावला. कसले कसले आवाज येतात रे बाबा घरामध्ये.
चला, फ्रेश होऊन येते मी.
हा.
तुम्ही बसा इथे.
ये. अरे देवा, लाईट पण गेली. राम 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 राम. अगं टॉर्च लाव ग. राम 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 राम. राम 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 राम. राम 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 राम.
अहो मी
तुझ्या मायला काही स्वांगासारखा अवतार घेऊन येते ग. हा
लाईट गेली, दिवा लावून आणला, दिवा देवापासूनच घेऊन आले. मला वाटलं तुम्ही घाबरले.
हा, कवा सांगणार तू? हा राम राम राम.
थांबा जरा, आले. लाईट पण आली.
हा लाईट पण आली, बरं झालं.
लय घाबरते.
हा
हॅलो, हो मीना, अगं हो, thank you. हो आजच कापायचा. हा एक एकाच वेळेस दोन तुकडे मधोमध. हो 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 चालते चालते. हा एक एकाच याच्यामध्ये दोन तुकडे करून टाकणार. हो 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 हो.
काय ग?
चला केक कापायचा.
केक काप तू आपली, तू काप.
आपल्या दोघांचा आहे लग्नाचा बर्थडे.
नाही नाही, पण तू तूच काप, तूच काप, तूच काप आणि तूच खा. मला काय भूक नाही, मी झोपतो.
अहो एकाच वेळेस दोन तुकडे करायचे आपल्याला.
केकचे
हा मध्य मध्यभागी कापायचं आहे.
बर.
हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडेच म्हणायचं ना.
हा तूच खा, तूच खा.
आहो अहो उठा, सकाळ झाली. आज काय आहे? आपल्या लग्नाचा वाढदिवस. चला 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 आपण बाहेर जाऊया.
नाही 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 नाही, आज कुठंच नाही जायचं. आज मस्त नाही नाही नाही, आज मस्तपैकी घरात बसायचं, खायचं प्यायचं, दुसरं काही नाही करायचं.
मी तर किती मस्त तयार झाले.
आज फक्त आपण घरातच बसायचं, नाही घरात जायचं, नाही पिक्चरला जायचं, कुठंच नाही जायचं.
ठीक आहे, आपण मग घरातच पिक्चर बघू टीव्हीला.
हो, कुठला पिक्चर आहे?
बीबी बने डायन.